नमस्ते, मी स्नेहल घरपनकर. शिवजयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. SP nine मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची विशेष बातमी. सुमारे दोन ते अडीच वर्षांपासून प्रलंबित असलेली महाराष्ट्र व गोवा राज्य बार काउन्सिलची निवडणूक अखेर चोवीस मार्च रोजी पार पडणार आहे. निवडणुकीचा अधिकृत कार्यक्रम जाहीर करण्यात आला असून प्राथमिक मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सव्वीस फेब्रुवारीपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात होणार असल्याने आता वकिलांचे लक्ष अंतिम मतदार यादीकडे लागले आहे. एकोणीस फेब्रुवारीला ही अंतिम मतदार यादी जाहीर होणार आहे. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी. निवडणुकीच्या अनुषंगाने सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथील बार असोसिएशनमध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. इच्छुक उमेदवारांनी आपापली रणनीती आखत पाठपुरावा सुरू केला असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण चांगले चुरशीचे झाले आहे. प्रत्यक्षात या निवडणुकीचे कार्यक्षेत्र विस्तृत असल्यामुळे दोन्ही राज्यातील मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांनी आधीपासूनच दौरे सुरू केले होते. मात्र प्राथमिक मतदार यादी आणि निवडणूक वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर प्रचार मोहिमेला आणखी वेग आला आहे. महाराष्ट्र व गोवा राज्य बार काउन्सिल ही संस्था महाराष्ट्र आणि गोवा येथील वकिलांच्या विविध प्रश्नांवर काम करत असल्याने तिच्या निवडणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. साधारणपणे दर पाच वर्षांनी या संस्थेची निवडणूक पार पडते, परंतु मुदत संपल्यानंतरही कोरोनाच्या आपत्कालीन परिस्थितीमुळे निवडणूक प्रक्रिया रखडली होती. आता दीर्घ प्रक्रियेनंतर निवडणूक होत असून संपूर्ण प्रक्रिया गतिमान झाली आहे.